Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ पाचवा विस्तार सूत्रे शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच 5.3 सोडवून पाहणार आहोत. यामध्ये प्रश्न 1 आणि प्रश्न 2 असे आपल्याला दोन प्रश्न दिलेले आहेत. प्रश्न 1 मध्ये 8 प्रश्न आहेत आणि प्रश्न 2 मध्ये 4 प्रश्न आहेत. तर सराव संच 5.3 सोडवण्याआधी त्यासाठी लागणारे सूत्र देखील आपण ते पाहूया. तर आज आपण या सूत्राचा वापर करणार आहोत. कंसामध्ये ए वजा बी कंसाचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 वजा 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग वजा बीचा घातांक 3. ही जी सूत्रे आहेत तुम्ही पाठच करा, म्हणजे ह्याच्यावरचे आधारित उदाहरणे असतील ते तुम्ही पटकन सोडवू शकताय. चला तर मग सुरुवात करूयात आपला सराव संच सोडवायला. तर सराव संच 5.3 मधील पहिलं उदाहरण आहे कंसामध्ये 2m वजा 5 कंसाचा घातांक 3. तर इथे ए बरोबर काय आहे आपला, तर 2m आणि बी बरोबर काय आहे 5. आता आपण ते सूत्र लिहूयात. सूत्र काय आहे आपलं, ए वजा बी कंसाचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 वजा 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग वजा बीचा घातांक 3. आता काय करूयात, हे जे उदाहरण आहे याच्या किमती या सूत्रामध्ये ठेवूयात आणि सोडवूयात. मग काय होईल, 2m वजा 5 कंसाचा घातांक 3 बरोबर, आता एचा घातांक 3 म्हटलेला आहे, मग आपला ए काय आहे 2m, म्हणून काय होईल इथे 2mचा घातांक 3 वजा 3 गुणिले एचा वर्ग, ए किती आपला 2m, म्हणून 2mचा वर्ग गुणिले बी किती आहे आपला 5 अधिक 3 गुणिले, आता इथं आपण हे गुणिले चिन्ह का घेतोय, तर 3 ए आणि बी यांच्यामध्ये कोणतंच चिन्ह नाही. ज्यावेळेला इथं कोणतंच चिन्ह नसतं त्यावेळेला त्यांचा गुणाकार असतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, म्हणून आपण ते गुणाकार चिन्ह घेतलेलं आहे. 3 गुणिले ए किती आपला 2m गुणिले 5, बी काय आपला 5 आहे, म्हणून काय होईल ते 5चा वर्ग वजा बीचा घन म्हणजेच काय 5चा घन बरोबर. आता 2चा घन तुम्हाला पाठ आहे, 2चा घन किती आहे 8 आणि एमचा घातांक 3 होईल किंवा एमचा घन वजा 3 गुणिले, आता 2चा वर्ग काय आहे 4, 4m वर्ग होईल गुणिले हे 5. ही एक पायरी आहे आणि ही एक पायरी आहे. अधिक पुन्हा काय होईल 3 दुनी 6m गुणिले 5चा वर्ग काय होईल 25 वजा 5चा घन किती आहे 125. तुम्हाला कमीत कमी 30 पर्यंतचे वर्ग आणि 10 पर्यंतचे घन पाठ असणं गरजेचं आहे.
तर तुम्ही ते पाठच करून ठेवा, म्हणजे असे उदाहरण सोडवताना तुम्हाला ते पटकन सोडवता येते. तर पुन्हा इथे काय होईल, 8 यमचा घातांक 3 आहे तसे राहील, वजा आता काय होईल, 4 त्रिकम 12, 12 पंचे 60, 60 यमचा वर्ग, किंवा असं सुद्धा करू शकता तुम्ही 5 चौक 20, 20 त्रिक 60, कसाही गुणाकार केला तर उत्तर आपल्याला तेच मिळेल. अधिक 25 सक्क, आता 25चा पाढा येत असेल तर तुम्ही डायरेक्ट करू शकताय. 25 सक्क काय तर 150, म्हणून काय होईल 150 आणि हे यम आहे तसे येतील, वजा 125. तर किती सहजपणे आपण बघा पहिल्या प्रश्नाचं ते उत्तर मिळवलेलं आहे. 2 यम वजा 5 कंसाचा घातांक 3चं हे आपलं मिळालेलं उत्तर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे कंसामध्ये 4 वजा पी कंसाचा घातांक 3. आता येथे ए बरोबर काय आहे आपला, तर ए बरोबर काय मिळेल 4 आणि बी बरोबर काय आहे पी. पुन्हा सूत्र लिहूयात आपण. काय आहे सूत्र, ए वजा बी कंसाचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बीचा घातांक 3. तर प्रत्येक उदाहरण सोडवत असताना आपण असं सूत्र लिहायचं आहे, म्हणजे काय होतं, हे सूत्र लिहिल्यामुळे आपल्याला त्या किमती ठेवणं सोपं जातं आणि उदाहरण सोडवायला अजून थोडं आपल्याला सोपं होतं. आता काय करूयात, उदाहरण सोडूयात. 4 वजा पी कंसाचा घातांक 3 बरोबर, आता एचा घातांक 3 म्हटलेला आहे, ए आपला किती आहे 4, म्हणून इथे काय होईल 4चा घातांक 3 वजा 3 गुणिले एचा वर्ग काय आहे, ए आपला 4 आहे म्हणून 4चा वर्ग गुणिले बी किती आहे आपला पी, म्हणून पी होईल, अधिक 3 गुणिले 4 गुणिले पीचा वर्ग वजा पीचा घातांक 3 बरोबर. आता 4चा घन आपल्याला ते माहिती असणं गरजेचं आहे. 4चा घन काय आहे 64 वजा 3 गुणिले आता 4चा वर्ग किती आहे 16 गुणिले पी अधिक 4 त्रिका 12 पीचा वर्ग वजा पी घन बरोबर 64 आहे तसे राहतील, वजा 16चा पाढा येतो आपल्याला 16 त्रिक 48, 48 हे पी आहे तसे गुणिले अधिक 12 पीचा वर्ग वजा पीचा घातांक 3. तर दुसरा देखील उदाहरण आपल्या इथं सोडवून झालेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला सूत्रपाठ आहे, त्यानंतर आपल्याला वर्गपाठ आहेत, घनपाठ आहे, त्यामुळे आपण किती पटकन आणि किती सहजतेने हे गणित सोडवलेलं आहे तुम्ही पाहू शकताय. यानंतर तिसरा प्रश्न आहे कंसामध्ये 7x वजा 9y कंसाचा घातांक 3. तर येथे ए बरोबर काय आहे आपला 7x आणि बी बरोबर काय आहे 9y. आता सूत्र लिहूयात. काय आहे सूत्र आपलं, ए वजा बी कंसाचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बीचा घातांक 3. जरी तुम्हाला सूत्र पाठ नसेल तरी प्रत्येक उदाहरण सोडवत असताना तुम्ही जे सूत्र लिहिणार आहात ते लिहित लिहित तुम्हाला काय होतं, पाठ होऊन जातं.
आता या सूत्रामध्ये आपण या उदाहरणातील किमती ठेवूयात. म्हणून 7x वजा 9y कंसाचा घातांक 3 बरोबर एचा घातांक म्हणजे काय 7xचा घातांक 3 वजा 3 गुणिले 7xचा वर्ग गुणिले 9y अधिक 3 गुणिले 7x गुणिले 9yचा वर्ग वजा 9yचा घातांक 3 बरोबर. आता 7चा घन तुम्हाला पाठ आहे, होय ना? 7चा घन काय आहे 343. पाठ नसेल तरी पण 10पर्यंत घन तुम्ही पाठ करून ठेवा. तर 7चा घन काय आहे 343 आहे आणि एक्सचा घातांक 3 आहे तसा मिळेल, वजा 3 गुणिले 7चा वर्ग काय आहे 49 एक्स वर्ग गुणिले 9 वाय अधिक आता 7 त्रिक काय होईल ते 21 एक्स गुणिले 9चा वर्ग काय आहे 81 वाय वर्ग वजा 9चा घन काय आहे 729 वायचा घातांक 3 बरोबर काय होईल आता 343 एक्सचा घातांक 3 आहे तसे राहील वजा आता 49 गुणिले 3 करूयात. आता हा आपण इथे सुद्धा डायरेक्ट गुणाकार करू शकतो किंवा तुम्ही बाजूला हा गुणाकार तुम्ही करून पाहू शकताय. काय होईल 9 त्रिक 27, इकडे 2 हातच्या येईल, 3 चौक 12 आणि 2 14 म्हणजे 147 गुणाकार मिळेल. एक्स वर्ग गुणिले 9 वाय अधिक आता 21 गुणिले 81 आपण हा गुणाकार करून घेऊयात बाजूला. तर हा गुणाकार आपल्याला किती मिळतो तर 1701 इतका मिळतो गुणिले एक्स वाय वर्ग वजा 729 वायचा घातांक 3 बरोबर 343 एक्सचा घातांक 3 वजा आता 147 गुणिले 9 हा सुद्धा गुणाकार आपण बाजूला करून घेऊयात. हा गुणाकार आपल्याला किती मिळेल तर 1323 एक्स वर्ग वाय अधिक 1701 एक्स वाय वर्ग वजा 729 वायचा घातांक 3. तर तिसरं देखील उदाहरण आपलं सोडवून झालेलं आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे 58चा घातांक. आपण आता इथं काय करायचं आहे 58चा घातांक काढायचा आहे. 58 म्हणजेच काय तर 60 वजा सॉरी काय होईल 60 वजा 2. 58चा घातांक म्हणजेच काय होईल 60 वजा 2. म्हणून आपल्या इथे ए किती असेल 60 असेल आणि बी किती आहे 2 आहे. पुन्हा सूत्र लिहूयात. ए वजा बी कंसाचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 वजा 3a वर्ग बी अधिक 3ab वर्ग वजा बीचा घातांक 3. आता हे किमती ठेवूयात. 60 वजा 2 कंसाचा घातांक बरोबर काय होईल आता इथे ए किती आपला 60 म्हणून 60चा घातांक वजा 3 गुणिले 60चा वर्ग गुणिले 2 अधिक 3 गुणिले 60 गुणिले 2चा वर्ग वजा 2चा घन बरोबर. आता 60चा घन काढायचा आहे आपल्याला. तर 60चा घातांक आपण कसं लिहिणार? तर 6चा घन आपल्याला पाठ आहे. 6चा घन काय आहे? 216. आणि तर हे शून्य आहे ते आपण काय करणार? 3 वेळा देणार. हा झाला आपला 60चा घातांक. ठीक आहे. वजा 3 गुणिले आता 60चा वर्ग म्हणजेच काय 6चा वर्ग लिहूयात. 6चा वर्ग किती आहे? 36. आणि या शून्य आपण काय करूयात? 2 वेळा लिहूयात, कारण वर्ग लिहितोय आपण इथं. इथं घातांक लिहिला म्हणून आपण शून्य किती वेळा लिहिल्या? 3 वेळा लिहिल्या. इथं वर्ग करतोय म्हणून आपण या शून्य 2 वेळा घेतलेल्या आहेत, गुणिले 2 अधिक आता हे साईन त्रिक काय होणार? 18 आणि हा शून्य आहे तसा, गुणिले 2चा घात वर्ग काय होईल? 4 वजा 2चा घातांक काय आहे? 8 बरोबर. काय होईल आता? हे 2,16,000 आपण आहे तशी लिहूयात, वजा हा गुणाकार केला आपण 3 2 6, 6 गुणिले 3600, हा जर आपण गुणाकार केला तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? 21,600 मिळतो. अधिक 18 चौक 72 आणि हा शून्य आहे तसा, 720 वजा 8 बरोबर. काय होईल आता? काय करूयात? या दोन्हींची आणि या दोन्हींची काय करूयात? वजाबाकी करूयात. 2,16,000 वजा 21,600 यांची वजाबाकी आपल्याला काय मिळते? तर 1,94,400. काय मिळते? 1,94,400 अधिक 720 वजा 8 काय मिळतात आपल्याला? 712. आता या दोन्हींची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळते आपल्याला? तर 1,95,112. 1,94,400 अधिक 712 यांची आपण जर बेरीज केली तर ही बेरीज किती मिळते आपल्याला? 1,95,112. तर 58चा घन काय आहे आपला? 1,95,112 आहे. यानंतर पाचवं उदाहरण आहे 198चा घातांक 3. 198 बरोबर आता इथे काय होईल? तर 200 वजा 2, म्हणून ए किती असेल आपला? 200 आणि बी काय असेल आपला? 2. तर आपण जे सूत्र लिहिलेलं आहे आपलं, त्या सूत्रामध्ये काय करूयात? ह्या किमती ठेवूयात. म्हणून काय होईल? एचा घन म्हणजेच काय? 200चा घातांक 3 वजा 3 गुणिले एचा वर्ग म्हणजे 200चा वर्ग गुणिले बी किती आपला? 2 अधिक 3 गुणिले 200 गुणिले 2चा वर्ग वजा 2चा घातांक 3 बरोबर. आता इथे काय होईल? 2चा घन माहिती आहे आपल्याला, 2चा घन किती आहे? 8 आहे, त्यामुळे आपण तो आहे तसा घेऊयात. आता इथे हे 2 शून्य आहेत म्हणजे हा 200चा आपण घन करतोय, म्हणजे 200चा घन करतोय म्हणून ह्या शून्य किती वेळा येतील? 6 वेळा येतील. 2 3 4 5 आणि 6 वजा लक्षात आलं तुमच्या? 200चा घन म्हणजेच काय? 200 गुणिले 200 गुणिले 200 असा आपण 3 वेळा गुणाकार करणार. मग 2चा घन किती होईल? आपल्याला माहिती आहे 2चा घन 8 आहे. म्हणजे शून्य किती वेळा येतील? 3 वेळा आपण 200चा गुणाकार केला म्हणून 3 दोन्ही 6 वेळा शून्य आलेल्या आहेत. वजा 3 गुणिले आता 200चा वर्ग काय असेल? 2चा वर्ग 4 आणि 2 ह्या शून्य किती वेळा येतील? 4 वेळा येतील, आणि वर्ग करतोय आपण गुणिले 2 अधिक 3 दोन्ही 6, 600 गुणिले 2चा वर्ग 4 वजा 2चा घन 8 बरोबर काय होईल? हे 80 लाख आहेत तसे राहतील वजा आता हे काय होईल? 4 त्रिकम 12 हा गुणाकार होईल आणि ह्या 4 शून्य आहेत तसे येतील गुणिले 2 अधिक साइन चोक 24 आणि ह्या 2 शून्य आहेत तसे राहतील वजा 8 बरोबर काय होईल? हे 80 लाख आहेत तसे येतील वजा आता हे 12 दोन्ही काय होईल? 24 आणि ह्या 4 शून्य आहेत तशा राहतील म्हणजेच काय? 2,40,000 अधिक 2400 वजा 8 बरोबर. आता काय करूयात? ह्या दोन्हींची वजाबाकी करूयात आणि ह्या दोन्हींची वजाबाकी करूयात आणि आलेल्या वजाबाकीची बेरीज करूयात. मग 80 लाख वजा 2,40,000 बरोबर आपल्याला काय मिळेल? तर 77,60,000 हे उत्तर मिळेल याचं. अधिक 2400 वजा 8 हे काय मिळेल आपल्याला? 2392. काय मिळेल? 2392. आता काय करूयात, या दोन्हींची आपण बाजूला बेरीज करून घेऊयात. तर ही बेरीज किती मिळते आपल्याला? तर 77,62,392. म्हणून 198चा घन काय असेल? 77,62,392 असेल. यानंतर सहावं उदाहरण आहे, कंसामध्ये 2p वजा 1/2p कंसाचा घातांक 3. तिथे ए बरोबर काय आहे? 2p आणि बी बरोबर काय आहे? 1/2p. तर आपण जे सूत्र लिहून घेतलेले आहे त्या सूत्रामध्ये किमती ठेवूयात आणि सोडवूयात. ए बरोबर काय आपल्या इथं 2p आहे म्हणून काय होईल इथे 2pचा घातांक 3 वजा 3 गुणिले 2pचा वर्ग गुणिले 1/2p अधिक 3 गुणिले 2p गुणिले 1/2pचा वर्ग वजा काय होईल 1/2pचा घन.
बरोबर काय होईल? 2चा घन माहिती आहे आपल्याला, 2चा घन काय आहे? 8. म्हणून काय होईल? 8p घन वजा 3 गुणिले 2चा वर्ग काय आहे? तर आपण इथे असं करूयात, 2pचा वर्ग म्हणजेच काय? 2p गुणिले 2p गुणिले 1/2p अधिक 3 गुणिले 2p गुणिले 1/2pचा वर्ग म्हणजेच काय? 1/2p गुणिले 1/2p वजा 1चा घन काय होईल? 1च, आणि 2चा घन काय? 8p घन. तर हे आहे ते आपण इथं जागा नाही म्हणून इथं खाली लिहिलेलं आहे. तर ही मी अशी फोड का केलेली तर तुम्हाला ते जेणेकरून स्पष्टपणे आणि सहजपणे समजावं म्हणून आपण हे असं फोड करून लिहिलेलं आहे. तर आपण डायरेक्ट सुद्धा याचा वर्ग लिहू शकलो असतो. 2चा वर्ग काय तो 4 पी वर्ग असं आलं असतं, पण आपण इथे भाग देणार आहोत म्हणून आपण काय केलं इथं थोडंसं सुटसुटीत असं लिहिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला भाग देणं थोडं सोपं जाईल. पुन्हा काय होईल? 8pचा घातांक 3 आहे तसं राहील, वजा आता इथे काय होईल बघा, ह्या 2pला हा 2p निघून जाईल, म्हणजे यांचा भाग जाईल, 2p एके 2p असा भागाकार होईल यांचा. यानंतर ह्या 2pला हा 2p निघून जाईल. आता इथे काय उरले? 3 गुणिले 2p, म्हणून इथं काय होईल? 3 दुनी 6 आणि हे p आहे तसा राहील. आपण एकने कोणत्याही संख्येला गुणलं तर आपल्याला तीच संख्या मिळते, म्हणून 3 गुणिले 2, 3 दुनी 6 पी हे उत्तर आपल्याला मिळेल. अधिक आता इथे सुद्धा काय होईल, यातून 2pला हा 2p निघून गेलेला आहे, मग 3 एके 3 आहे तसे राहतील, छेदामध्ये हे 2p मिळतील, वजा 1/8pचा घातांक 3. तर तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं तुम्हाला अशा पद्धतीचं उदाहरण पाहून थोडं अवघड वाटलं असेल, पण ते किती सोपं आहे ते तुम्ही ते पाहू शकता. जितकं तुम्ही सुटसुटीत लिहाल तितकं ते तुम्हाला उदाहरण सोडवताना सोपं जाईल. इथे आपण काय केलं, डायरेक्ट त्याचा वर्ग न करता त्याचा इथं गुणाकार केला, त्यामुळे आपल्याला हे घालवणे काय होईल थोडं सोपं गेलं आणि राहिलेली पदं लिहायला पण आपल्याला सहजपणे ती लिहिता आली. ठीक आहे, तर सहावं उदाहरण सुद्धा आपलं सोडवून झालेलं आहे. तर सातवं उदाहरण काय आपलं, 1 वजा 1/1 कंसाचा घातांक 3. तर इथं आपला ए काय आहे, 1 आहे आणि बी काय आहे, 1/1. तर सातवं उदाहरण सुद्धा आपलं सहाव्या उदाहरणासारखं आहे किंवा त्याहूनही सोपं आहे असं तुम्ही म्हणू शकता. आणि आपण ते सूत्र लिहून घेऊयात. काय आहे सूत्र आपलं, ए वजा बी कंसाचा घातांक 3 बरोबर एचा घातांक 3 वजा 3 ए वर्ग बी अधिक 3 ए बी वर्ग वजा बीचा घातांक 3. आता एक किमती ठेवूया तिथे, 1चा घातांक 3 वजा 3 गुणिले 1चा वर्ग गुणिले 1/1 अधिक 3 गुणिले 1 गुणिले 1/1चा वर्ग वजा 1/1चा घन.
बरोबर. आता एकचा घन काय मिळतो आपल्याला? एकच मिळतो. वजा 3 एक, आता एकचा वर्ग सुद्धा आपल्याला ते एकच मिळतो. पहा, 3 गुणिले एकचा वर्ग 1 गुणिले 1 छेद 1 अधिक 3 एक्के 3 गुणिले एकचा वर्ग 1 एचा वर्ग ए वर्ग वजा एकचा घातांक 1, एकचा घन एकच मिळतो आपल्याला आणि एचा घन ए घन बरोबर काय होईल? हा 1 आहे तसा राहील, वजा 3 एक्के 3 गुणिले 3च होईल, 3 एक्के 3च मिळेल त्या अंशामध्ये, छेदामध्ये ए आहे तसा राहील, अधिक 3 एक्के 3 छेद एचा वर्ग वजा 1 छेद एचा घातांक 3. तर सातवं उदाहरण सुद्धा आपल्या इथं सोडवून झालेलं आहे. त्यानंतर आठवं उदाहरण आहे आपलं कंसामध्ये एक्स छेद 3 वजा 3 छेद एक्स कंसाचा घातांक 3. तर इथे ए बरोबर काय आहे आपला? एक्स छेद 3 आणि बी बरोबर काय आहे? 3 छेद एक्स. सूत्र लिहून घेऊयात आपण. तर आपण ते सूत्र लिहून घेतलेलं आहे. तर सूत्रामध्ये काय करूयात, ह्या किमती ठेवूयात. ए काय आपला? एक्स छेद 3, म्हणजे एक्स छेद 3चा घातांक वजा 3 गुणिले एक्स छेद 3चा वर्ग गुणिले बी काय आपला? 3 छेद एक्स अधिक 3 गुणिले एक्स छेद 3 गुणिले 3 छेद एक्सचा वर्ग वजा काय होईल? 3 छेद एक्सचा घातांक 3 बरोबर. आता एक्सचा घातांक काय होईल? एक्सचा घातांक 3, 3चा घातांक काय आहे? 27 वजा 3 गुणिले, आता इथे काय करूयात, इथं सुद्धा आपण याचं सोपं रूप घेऊयात, म्हणजेच काय एक्स छेद 3चा वर्ग म्हणजेच काय एक्स छेद 3 गुणिले एक्स छेद 3 गुणिले 3 छेद एक्स अधिक 3 गुणिले एक्स छेद 3 गुणिले, आता याचं सुद्धा सोपं रूप घेऊयात, 3 छेद एक्स गुणिले 3 छेद एक्स वजा 3चा घन काय आहे? 27 छेद एक्सचा घातांक 3 बरोबर काय होईल? एक्सचा घातांक 3 छेद 27 आपण आहे तसं लिहूयात. आता याला काय करूयात, सोपं रूप देऊयात. वजा चिन्ह आहे तसं राहील, ह्या 3ला हा 3 निघून जाईल, ह्या 3ला हा 3 निघून जाईल, ह्या एक्सला हा एक्स निघून जाईल, यानंतर ह्या 3ला हा 3 निघून जाईल, यानंतर ह्या एक्सला हा एक्स निघून जाईल. आता इथे काय उरले? हा फक्त एक्स उरला, त्यानंतर कोणतेच अंक किंवा चलपद उरलेलं नाही आहे. अधिक आता इथे काय उरले? 3 गुणिले 3 9 आणि छेदामध्ये हा एक्स वजा 27 छेद एक्सचा घातांक 3 आपण आहे तसं लिहित आहोत.
तर उत्तर काय आहे आपलं? एक्सचा घातांक 3 छेद 27 वजा एक्स अधिक 9 छेद एक्स वजा 27 छेद एक्सचा घातांक 3. तर आठवं उदाहरण सुद्धा आपलं सोडवून झालेलं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न 1 मधील 8 उदाहरणे सोडून पाहिलेली आहेत. प्रश्न 2 आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपला अशा प्रकारे सराव संच पूर्ण झालेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.